हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आणि आजच्या रीडिंगचा विषय आहे, श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत. तुमच्या मानसन्मानात वाढ व्हावी जसं तुम्हाला वाटतंय, तुमच्या आईवडिलांना वाटतंय किंवा तुमच्या फॅमिलीला वाटतंय, तसंच श्रीकृष्णांना सुद्धा असं वाटतंय की तुमचा मान सन्मान वाढला पाहिजे, तुमचं जे रूप आहे ते जगासमोर आलं पाहिजे, तुमचा एक पॉझिटिव्ह जो औरा आहे, तुमचे जे थॉट्स आहे, तुमचं जे ज्ञान आहे ते ज्ञान जगासमोर येऊन तुमचा एक सन्मान, तुम्हाला ते सन्मान जेव्हा आपण एखादी गोष्ट अचीव करतो किंवा काहीतरी मिळतं तेव्हा कसं एक सन्मानपत्र दिलं जातं किंवा एक पारितोषिक दिलं जातं, तसंच श्रीकृष्ण तुमच्या या मानसन्मानात वाढ करतायत की तुम्हाला एक सन्मानपत्र ते देत आहेत की तुम्हाला तुमचं हे रूप बाहेर काढल्यानंतर किंवा हे रूप जे नवीन रूप तुमचं आहे त्या रूपानं तुमच्या आयुष्यातला एक नवीन अचिव्हमेंट असेल तुमची किंवा नवीन एक तुमचा जो औरा आहे तो जगासमोर ते आणतायत. आणि बघूया श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि thank you, thank you so much. बघूया श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत, जे जे रूप तुम्हीही आजपर्यंत बघितला नसाल असं एक रूप. Thank you, thank you so much, thank you so much Krishna, thank you so much. Queen of Cups, <laughs> thank you, thank you so much Krishna, thank you. बघा श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत. आणि क्वीन ऑफ कप्स हा मानसन्मान, तुमचा मानसन्मान आणि हा मानसन्मान आणि हे पारितोषिक मी तुम्हाला सुरुवातीलाच इंट्युटिव्हली मला असा मेसेज आला होता, एक पारितोषिक, एक सन्मान, एक गिफ्ट आणि एक कप तुमच्या हातात ते देत आहेत आणि तो तुम्ही अगदी असा निहाळताय प्रेमाने. खूप छान कार्ड आहे आणि हे कार्ड खरंच खूप छान आणि खूप मोठं कार्ड आहे हे क्वीन ऑफ कप्स. म्हणजे तुमचं जे प्रेमळ रूप आहे, तुमचं जे खरं रूप आहे, तुमचं जे न्यायी वृत्ती जी तुमची आहे, प्रत्येकाला आपल्यासोबत घेऊन जाण्याची जी वृत्ती तुमची आहे आणि <clears throat> तुमच्यातलं जे प्रेम आहे, जे तुम्ही स्वतः आजपर्यंत इग्नोर केलं की तुम्हाला कधीही असं नाही वाटलं की काहीतरी मिळावं म्हणून तुम्ही इतरांची कधीच मदत केलेली नाही आहे किंवा त्यातनं तुमचा कोणता तरी स्वार्थ असावा, तुमचा स्वार्थ पूर्ण व्हावा म्हणून तुम्ही इतरांची मदत आजपर्यंत केलेली नाही आहे. तर हे तुमचं कर्तव्य आहे किंवा हा परमेश्वरानं तुम्हाला हे दिलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांची मदत करायची आहे, तुमच्याबरोबर तुम्हाला सर्वांना घेऊन जायचं आहे, म्हणून तुम्ही जे केलेलं आहे ते आणि तुमच्यातली जी एक मदरली नेचर आहे, तुमचं एक प्रेमळ, एक आई, एक आईचं जे रूप आहे ते तुमचं रूप आहे. खूप प्रेमळ आहात तुम्ही आणि तुम्हाला सगळ्यांवर प्रेम करून, सगळ्यांना साथ देऊन, सगळ्यांना असं जवळून जवळ घेऊन पुढं घेऊन जायचं आणि सगळ्यांना मदत करायची जी भावना तुमची आहे त्याच मानसन्मानात तोच मान सन्मान तुमचा वाढवत आहेत श्रीकृष्ण. आणि तुमचं तेच जे रूप आहे ते तुम्ही झाकले, तुम्ही इग्नोर स्वतःलाच म्हणजे नाही असं तुम्ही एक्सप्रेस केलेलं नाही आहे, बाहेर काढलेलं नाही आहे त्या रूपाला. आणि तेच तुमचं जे रूप तुम्ही आत लपवून ठेवलेलं आहे, जे रूप जे लोकांना असं वाटत होतं की नाही तुम्ही जे करताय की तुम्हाला स्वार्थ किंवा तुम्हाला मोठं म्हणून घेण्यासाठी किंवा तुम्हाला चांगलं म्हणून घेण्यासाठी तुम्ही करताय, तर हेच रूप खरं रूप, तर यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे. अगदी तुमचं प्रेमळ रूप आहे आणि निस्वार्थपणे तुम्ही लोकांना मदत करताय आणि त्यांना पुढं घेऊन जाण्याची एक निस्वार्थ सेवा तुम्ही करताय किंवा त्यांच्यासाठी तुम्ही ते करताय, हे श्रीकृष्णांना माहीत आहे. आणि तेच तेच ते रूप नव्यानं जगासमोर आणतायत. आणि जे जे ज्यांना ज्यांना असं वाटलं की ते तुम्ही स्वार्थासाठी करताय किंवा तुमचा यात काहीतरी आहे, त्याच लोकांना श्रीकृष्ण दाखवतायत की तुम्ही एक पॉवरफुल सोल आहात, खूप पॉवरफुल सोल आहात आणि डिवाइन सोल आहात, परमेश्वराची सोल आहात. परमेश्वराचं एक असं लेकरूवण किंवा असं एक हे आहात तुम्ही, जे म्हणजे ज्याची शक्ती, ज्याची ऊर्जा, ज्याची पवित्रता फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह जी सोल आहे त्यांनाच समजू शकते, हे कुणालाही समजणार नाही. इतकी प्युअर सोल तुम्ही आहात. आणि म्हणूनच हा कप आणि ही तुमची जीत, हा क्राऊन, हे सगळं तुमच्या आयुष्यात आणि हा मान सन्मान श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत. आणि तुमचं हे नवीन रूप, हे जे खूप छान नवीन रूप आहे, ते नवीन रूप तुम्हाला तुमचं ते या जगासमोर आणतायत. तुमचा मान सन्मान ते वाढवत आहेत आणि तुमच्या ह्या मानसन्मानात ते तुम्हाला अगदी खूप पुढं घेऊन जात आहेत. आणि हे सगळ्यांची तोंड अशी ना बंद बंद करणार आहेत, अगदी श्रीकृष्ण ना बंद करणार आहेत. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला खरंच म्हणजे कसं असतं, ही अशी जेव्हा पॉझिटिव्ह आणि एक प्युअर आहे आणि एक खूप प्रेमळ सोल असते तेव्हा ती एक्सप्रेस करत नाही, बोलत नाही, ती संवाद साधते पण फक्त परमेश्वराशी. आणि तुमचा तो संवाद, तुमचं ते बोलणं, तुमची ती आत्मीयता, तुमचे ते शब्द परमेश्वरापर्यंत, श्रीकृष्णांपर्यंत पोहोचलेत आणि म्हणूनच ते तुमचा मानसन्मान वाढवत आहेत, ते तुमचं ते नवीन रूप बाहेर काढतात. तुमचं जे रूप आहेच ऑलरेडी, जे तुम्ही आत्तापर्यंत बाहेर नाही काढलेलं, ते तुमचं रूप ते बाहेर काढतायत आणि सगळ्यांना दाखवून देत आहेत की तुम्ही किती पवित्र आहात, तुम्ही किती खरे आहात. हो ना? Thank you, thank you so much the musician. <laughs> Thank you so much Krishna. Shrikrishna तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत. आणि the musician, इथं हातात कप आहे, इथं हातात कप आहे, एक खूप प्युअर सोल आहे, क्राऊन आहे आणि हातात एक जीत आहे, एक जीत. हे हा मान सन्मान आहे, हा तुमचा मान आहे, हा कप आहे, पेंटिकल्स आहेत आणि एक जीत आहे. इथं फेमिनाईन आणि मस्कुलाइन दोन्ही एनर्जीज इथं आहेत आणि ही जी एनर्जी आहे हा एक विजय आहे तुमचा. हा विजय आहे की तुम्ही तुमचं जे क्षेत्र आहे, तुमचं जे काम आहे, तुमची फॅमिली आहे, तुमचं जे कुठलंही क्षेत्र असू दे, तुमचं करिअर, बिझनेस, तुमची फॅमिली लाईफ, तुमची लव्ह लाईफ, तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे तुम्ही काही केलेलं आहे, जे तुम्ही एफर्ट्स घातलेले आहेत, जे तुमचं ते निभवण्यासाठी किंवा पुढं जाण्यासाठी जे जे तुम्ही केलेलं आहे ते खूप पवित्र आणि खूप पॉझिटिव्ह केलेलं आहे, अगदी खरेपणाने केलेलं आहे, खूप स्ट्रगल तुम्ही सहन केलेला आहे आणि त्या स्ट्रगलमधून तुम्ही बाहेर आलाय आणि म्हणूनच तुम्हाला श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी हे नवीन रूप तुम्हाला देतात आणि हे नवीन रूप तुमचं सगळ्या जगासमोर आता येईल, कारण ही जीत आहे तुमची, हे तुमचं यश आहे आणि हे सगळं जग हे यश आता बघेल. एक नवीन खूप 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 thank you, thank you, thank you so much, thank you so much. Queen of cups आणि the magician, हे म्युझिशियन सगळ्यात मोठं कार्ड आहे आपल्या टॅरोजमधलं आणि द म्युझिशियनच्या भूमिकेमध्ये तुम्हाला श्रीकृष्ण आणतायत आणि हे रूप तुमचं इतकं पॉवरफुल रूप, म्हणजे लोकांना असं वाटत होतं की ही सोल काय करू शकते किंवा ही व्यक्ती काय करते, हा काय करू शकेल, ही काय करू शकते, असं ज्यांना वाटत होतं ना त्यांना दाखवून देणार आहेत. आणि हे तुमचं रूप की तुम्ही काय आहात, यात अहंकार नाही आहे, गर्व नाही, मीपणा नाही आहे, पवित्रता आहे, हा परमेश्वरावरचा विश्वास आहे आणि तुमचा स्वतःवर जो विश्वास होता त्या विश्वासाची ही जीत आहे आणि हे यश आहे आणि ह्या यशापर्यंत तुम्ही पोहोचताय आणि ते पोहोचवतायत. हेच तुमचं रूप दाखवून देत आहेत सगळ्यांना की तुम्ही किती गुणी आहात, तुम्ही किती खरे आहात हे दाखवून देत आहेत. आणि तुम्ही आतापर्यंत जे तुम्ही जे करत आलेले आहात, जे करताय ते योग्य करताय, खरं करताय आणि तसंच तुम्ही पुढं जायचं आहे आणि तुम्हाला जे जे मार्ग पुढं जे दाखवायचं आहे ते श्रीकृष्ण तुमचा मार्ग पुढं खुला करतायत. Thank you so much. King of pentacles, सगळंच आहे, यश आहे तुमचं, कप आहे, पेंटॅकल्स आहेत. Thank you, thank you so much. आणि हे पेंटॅकल्स, किंग ऑफ पेंटॅकल्स बघा, श्रीकृष्ण तुमचा मानसन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत. तुमचं यश आहे, तुम्हाला जे तुमचं खरं रूप आहे ते सुद्धा ते बाहेर काढतायत. आणि ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा बघा, इथं सुद्धा क्राऊन आहे, पेंटॅकल्स आहे, तिथं एक पूर्ण फळांनी असं हे झालेलं हे आहे किंग ऑफ पेंटॅकल्स. म्हणजे सगळं आहे तुमच्याकडं, तुम्हाला फुलफिल करतायत. म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही स्ट्रगल केला, ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही तुमची शक्ती लावली, तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही कष्ट केले, तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला, नात्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःला कितीही त्रास होत असेल किंवा तो स्वतःवर अन्याय होताना सुद्धा दिसतोय, पण तरीही इतरांना खुश करत, इतरांना खुश करत तुमचं आयुष्य इथपर्यंत हे झालेलं असेल की हा सुखी राहिला तर मला सुख आहे. खुश करणं म्हणजे तसं खुश करणं नव्हे, समोरची माणसं सुखी राहिली तर त्या सुखात, त्यांच्या आनंदात तुम्ही आनंद मानलाय आणि त्यांच्या दुःखात त्यांना तुम्ही स्वतःला विसरून त्यांना तुम्ही मदत केलाय, तुम्ही त्यांना साथ दिलाय आणि म्हणून त्याचं हे फळ, त्याचं हे फ्रूट तुम्हाला श्रीकृष्ण देतात आणि म्हणून तुमचा मानसन्मान ते वाढवत आहेत. कारण मानसन्मान म्हणजे फक्त उचलली ट्रॉफी आणि दिलं नाही, ज्याला माहीतही नाही आपल्याला मानसन्मान का दिला तो मानसन्मान नव्हे. मानसन्मान स्वतःच्या कष्टाचं जेव्हा चीज होतं आणि जो तेव्हा ते डोळ्यात आलेलं पाणी असेल किंवा एक म्हणजे हे मिळालेलं जे आनंद असेल तो आनंद इथं तुम्हाला देत आहेत श्रीकृष्ण. हे तुमचं रूप ते दाखवत आहेत तुम्हाला. आणि तुम्हाला खूप इथं इतका आनंद आहे ना, खरंच खूप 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 छान कार्ड्स आहेत, खूप छान. Thank you, thank you, thank you so much Krishna. आणि सगळ्यांनी चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करायला विसरू नका रीडिंग कशी वाटली. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much Krishna, thank you so much. Shrikrishna तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत? Thank you so much. The moon. ही येणारी पौर्णिमा मी खरंच सांगते, मी अगदी म्हणजे मी इंट्युटिव्हली आता हा मेसेज मला आला आणि द मूनचं कार्ड आहे. येणारी पौर्णिमा हे तुम्हाला एक तुमचं खरंच तुम्हाला सांगू, ह्या येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून तुमच्या आयुष्यात एक नवीन बदल व्हायला, एक नवीन चेंजेस व्हायला तुमच्या आयुष्यात सुरुवात होतील. आणि हे जे तुमचं रूप आहे ते बाहेर काढण्यासाठी श्रीकृष्ण हस्तक्षेप करतायत तुमच्या आयुष्यात. आणि कारण श्रीकृष्णांचंच अगदी वरद हस्त आहे तुमच्या डोक्यावर, हात त्यांनी ठेवला आहे आणि ते तुम्हाला पुढं घेऊन जात आहेत. आणि या पौर्णिमेपासून येणारी पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा आहे आणि बुद्ध पौर्णिमा श्री गौतम बुद्धांना खरं एक शांततेचं प्रतीक आहे ते. आणि खूप ज्ञान आणि खूप त्यांच्या विचाराने, त्यांचे विचार, त्यांचं ज्ञान तिथपर्यंत आपण नाही हे करू शकत. खूप मोठे, खूप मोठे विचार आणि खूप मोठं ज्ञान आहे त्यांचं. आणि ती बुद्ध पौर्णिमा आहे. आता त्या बुद्ध पौर्णिमेपासून तुमच्या आयुष्यामध्ये ही तुमचं रूप जे आहे ते तुम्हाला बाहेर येताना दिसेल. आणि श्रीकृष्ण स्वतः खूप हायली, खूप फास्ट हे सगळं होताना मला दिसते. आणि तुम्हाला ह्या पौर्णिमेपासून जे जे तुम्हाला ह्या तुमच्या ह्याच्यापर्यंत येताना मार्गाचे अडथळे येत होते किंवा ब्लॉकेजेस होत होते ते श्रीकृष्ण सगळे बाहेर काढतायत आणि एक प्रेमाचा वर्षाव जे तुमच्या आयुष्यात ते करतायत आणि एक आता सगळं तुमचं जगच ते बदलवतायत. आणि तुमचं हे जे रूप आहे म्हणजे कुठलेच एक कमी तुमच्याकडं आता नसणार आहे ना पैसा ना मान सन्मान, पैसा, प्रसिद्धी आणि यश हे सगळं तुमच्याकडं असणार आहे. पण त्याचा ना गर्व आहे, अहंकार आहे, मीपणा आहे, काही नाही. त्यात तुम्हाला फक्त एक एक समर्पण असं एक जी भावना तुमची आहे की हे मिळालं, जेव्हा तुमच्याकडं काही नव्हतं तेव्हाही तुम्ही परमेश्वराला समर्पित होता आणि जेव्हा हे तुमच्याकडं सगळं येईल किंवा येतंय तेव्हाही तुम्ही परमेश्वराला समर्पित असणार आहात. कारण श्रीकृष्ण तिथंच असतात जिथं मीपणा नाही आहे, अहंकार नाही आहे, गर्व नाही आहे आणि स्वार्थ नाही आहे, तिथं श्रीकृष्ण असतात आणि म्हणूनच तुमच्याजवळ आहेत. आणि ते तुम्हाला आता तुमचं हे यश आणि तुमचं हे रूप या जगाला दाखवत आहेत की तुम्ही किती पॉवरफुल सोल आहात आणि किती पॉझिटिव्ह आणि किती छान छान सोल आहात. खूप छान आहे हे. Thank you, thank you so much. 1111 balance. <laughs> Thank you, thank you so much. खूप छान आणि खूप पॉवरफुल रिडिंग झाली आहे. Thank you, thank you so much Krishna. मला कृष्णाची रिडिंग करताना खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. आणि श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात सोलमेट येते. मी खरं सांग, मला असे खूप इंट्युटिव्हली आणि खूप पॉवरफुल मेसेज येतात. 1111 आहे, तुम्ही बॅलन्स आहात, कारण तुम्ही हे आता तुम्हाला कळते की काही म्हणजे कुठलीही परिस्थिती ही स्थायी नाही आहे. दुःख असेल तरी ते जाणार आहे, सुख असेल तरीही ते जाणार आहे. आपण फक्त जे नाटक करायला आपण हे जन्माला आलो आहे आणि आपण हे जे नाटक सुरू आहे ते फक्त एक पात्र आहे. या नाटकाचे आपण पात्र आहोत. त्या पात्राची जी भूमिका आहे ती भूमिका आपल्याला फक्त चांगल्या पद्धतीने निभवायची आहे. हे तुम्हाला आता कळते. तेव्हा हे कधी कळतं? ज्यावेळेला आपण बॅलन्स होतो आणि तेव्हाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करत जातो. आणि तसंच तुम्हाला बॅलन्स होण्यासाठी इथं क्वीन ऑफ कप्स आणि the magician हे दोन्हीही कार्ड आहेत आणि 1111ही आहे. अशी एक व्यक्ती, अशी एक सोलमेट किंवा तुमच्या आयुष्यात एक अशी एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते जी तुम्हाला म्हणजे हे रूप जे आहे हे करण्यासाठी हे तर बाहेर येतेच, तुमचा मानसन्मान वाढवतायच. म्हणजे तुमच्या आयुष्यात जे जे कमी आहे, जे जे कमी आहे आणि ज्या कमीमुळे तुम्ही अपूर्ण तुम्हाला असं वाटतंय तर ते सगळं पूर्ण करतायत श्रीकृष्ण. आणि हे तुमचं नवीन रूप वाढवतायत, तुमचं नवीन रूप बाहेर काढतायत आणि हा तुमचा मानसन्मान ते वाढवतायत. तुम्हाला साथ तुमच्या आयुष्यातले ते ते तुम्हाला देत आहेत. ज्या सोलमेटची तुम्ही आजपर्यंत वाट बघत होता, जी व्यक्ती तुमच्या आयुष्याला पूर्णत्व देऊ शकते किंवा तुमच्यासारखंच ज्ञान, तुमच्यासारखंच एक रूप, तुमच्यासारखंच एक पवित्रता ज्या व्यक्तीकडे असेल किंवा तुम्ही साधीसुधी सोल नाही आहात तर तुमच्यासारखीच सोल तुमच्या आयुष्यात एंटर करते आणि तुमच्या आयुष्यात 1111चीच एनर्जी आहे. खूप बॅलन्स आहात. एक नवीन प्रवास, एक नवीन प्रवेशद्वार, एक दिव्य प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडते आणि हे श्रीकृष्ण साक्षात उघडतायत. Thank you, thank you so much Krishna, thank you so much. He reading ना खरंच खूप भारी झाली आहे, मला खूप आवडलं इतकं ना. Thank you, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.
Thank you so much Krishna, thank you so much, thank you. Shrikrishna तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहे? श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहे? ठीक आहे, म्हटलं हे सगळं श्रीकृष्ण तुम्ही ज्या वेळेला म्हणजे आत्तापर्यंतही तुमच्याबरोबर श्रीकृष्ण होतेच आहेत आणि यापुढेही ते तुमच्याबरोबर राहतात. आणि ह्या काटेरी सगळ्या हे जे काटेरी जग आहे, ह्या काटेरी ह्याच्यातनं, ह्या स्ट्रगलमधनं, ह्या सगळ्या ह्याच्यातनं ते तुम्हाला बाहेर काढून तुमच्या लाईफ पर्पजकडं घेऊन जात आहेत आणि हाच मानसन्मान तुमचा वाढवत आहेत. कारण हे तुमचं रूप म्हणजे एक दिव्य रूप आहे आणि ह्या दिव्य रूपात ते तुम्हाला बाहेर काढतायत, ते तुमचं दिव्य रूप बाहेर आणतायत. कारण हे दिव्य रूप खूप तेजस्वी आहे आणि जेव्हा याकडं बघताना सुद्धा म्हणजे डोळे दिपतील इतकं तेजस्वी रूप तुमचं ते बाहेर काढतायत आणि तुमचा ते तुमचा मानसन्मान जो आहे त्यातूनच ते वाढवतायत. हा मानसन्मान म्हणजे हा कमी नाही आहे, एक असं तेज जे साक्षात श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने बाहेर आलेलं आहे, परमेश्वराच्या आशीर्वादाने बाहेर आलेलं आणि हे जे ज्ञानाचं तेज आहे आणि जे तुमच्या हे कष्टाचं, तुमच्या समर्पणाचं हे तेज आहे आणि हे तेज असंच हे मानसन्मानाचं तेज आहे आणि हे तुमच्या आयुष्यात येते आणि ते अगदी तुम्हाला परमेश्वर, अगदी श्रीकृष्ण तुम्हाला तुमचं हात धरून ते तुम्हाला त्यातून बाहेर काढतायत. तुमच्या आयुष्यात ते तुमचं एक खूप असं एक स्ट्रॉंग हे आहे तुमच्याबरोबर. खूप thank you, thank you, thank you so much. फसवणूक बघा, हे मी खरं सांगू का, मला एवढं सगळं हे आलं की नाही, यात ही कुठंतरी ठेच लागल्याशिवाय माणूस उभा राहत नाही, ठेच लागल्याशिवाय तुम्हाला उभा राहत नाही. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला म्हणजे ठेचकळण्यासाठीच वाटेत दगड ठेवला की तुम्ही ठेचकळून पडावं यासाठीच तुमच्या वाटेत मार्गात अडथळे आणले, तुम्ही तोंडावर पडावं असं ज्यांनी प्रयत्न केले किंवा तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. जगात कितीही डोळे झाकून मांजर दूध पिलं तरी दुसरं बघा, दुसऱ्याला दिसतंच की मांजर डोळे झाकून दूध पिते, तसं परमेश्वरांचे डोळे झाकलेले नाही आहे. तुम्ही कितीही स्वतःला फसवला, परमेश्वराला फसवला किंवा दुसऱ्यांना फसवण्याचा प्रयत्न केला तरी परमेश्वर कधीही ते डोळे झाकून बसलेले नाही आहेत आणि ते कधीही हे नाही. प्रत्येकाच्या कर्माचं फळ हे त्या वेळ आली की त्यांना ते मिळतच असतं आणि ते मिळणार. हे कर्मण्यवाधिकार असते मा फलेषु कदाचन, हे सगळं तुम्हाला मिळाले कारण तुम्ही कधी फळाची अपेक्षा केली नाही. निस्वार्थ तुम्ही जे केले, तुमच्या आयुष्यात जे झाले, जे होते ते सगळं निस्वार्थपणे तुम्ही केले म्हणून तुम्हाला ते मिळाले. आणि आता ही ह्यांची वेळ आहे, ह्यांना ह्यांच्या कर्माचं फळ मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला फसवलं, तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुम्हाला अडथळे, तुमच्या आयुष्याचे अडथळे निर्माण केले, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला की नाही, त्यांना ते मिळणार. ट्विस्ट.
परमेश्वर बघा, हार्ट चक्र तुमचं ओपन होते, हार्ट चक्र हील होते आणि अगदी परमेश्वर तुम्हाला असं म्हणजे एक हात असं जवळ घेण्यासाठी आतुर झालेत, ते आतुर झालेत. असं इतकी पॉझिटिव्ह सोल आहात तुम्ही, मग आतुर होणारच ना. अरे जर परमेश्वर आपल्यासाठी आतुर होत असेल तर तुम्ही सोल कशी असाल? तुम्ही काय करताय, काय करताय तुम्ही? Thank you, thank you, thank you so much. खूप परमेश्वरावर तुमचा विश्वास आहे आणि हा विश्वास असाच तुमच्या ह्या विश्वासाची जीत होते आणि म्हणूनच तुमचा मान सन्मान ते वाढवत आहेत, कारण इथं फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी आहे, खरेपण आहे. Thank you, thank you so much. Balance, मी काय म्हणलं, 1111 आणि बॅलन्स. मी <laughs> thank you so much, thank you. मी तर तुम्हाला तेच सांगितलं, तुम्ही बॅलन्स होताय. हे कार्ड हे बॅलन्स आहे आणि 1111 ह्या कार्डच्या खालीच हे इम्पॅटिलिटी. तुम्ही आता बॅलन्स होताय म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही सकारात्मक नकारात्मक असेल प्रत्येक गोष्टीचा दोन्ही बाजूनी तुम्ही विचार करताय की अगोदर तुम्ही काय करत असाल बरेच वेळा की म्हणजे घाई गडबडीत निर्णय घेत असाल किंवा एखादा निर्णय घेतला तर त्याचा विचार म्हणजे विचार न करता घाईने निर्णय घेणं आणि म्हणजे सगळं एकदम फास्टली कुठल्याही गोष्टीत हे करत होता, तर आता तसं तुम्ही करत नाहीत, कारण तुम्ही बॅलन्स आहात, शांत आहात, समर्पण करताय. आणि एक शांत अशी सोल जेव्हा बाहेर येते, जेव्हा तिचं मान सन्मान बाहेर काढायची वेळ येते, त्याचं नवीन रूप बाहेर काढायची वेळ, तेव्हा ती बॅलन्स होते. आणि बॅलन्स जेव्हा असतात तेव्हा कुणीही धक्का लावण्याची काही हे नसतं आणि तिथं श्रीकृष्ण स्वतः असतात म्हणून हे असतं की ते घेतात. मी असं नाही म्हणणार, श्रीकृष्ण जेव्हा तुमच्या भक्तीची, तुमच्या श्रद्धेची, तुमच्या विश्वासाची परीक्षा घेतात तेव्हा ती खूप कठोर परीक्षा असते, पण त्या परीक्षेत तुम्ही पास होताय, तुम्ही पास झालाय आणि म्हणूनच तुम्ही बॅलन्स झालेला आहात. बॅलन्स होणं सोपं नाही आहे, याच्यासाठी खूप समर्पण करावं लागतं, परमेश्वरावर विश्वास ठेवावा लागतो. येणाऱ्या गोष्टी सगळ्या जे आहे आयुष्यात जे सगळं अगदी हसत हसत सगळं पेलावं लागतं. परमेश्वर आपल्याबरोबर असतातच, फक्त आपण त्यामध्ये उतरायला लागतं. Thank you, thank you so much. आणि तुम्ही ते उतरलाय. सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा ही रीडिंग तुम्हाला कशी वाटली. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Shrikrishna तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहे? Thank you, thank you so much, thank you so much, thank you so much.
तुम्ही आयुष्यात बघा, हे सगळं मिळवताना ही सगळी एवढी फसवणूक झाली, इथं एक फसवणूक तुमची झाली आहे, तर त्यात तरी पण तुम्ही एक आशा सोडलेली नाही. परमेश्वरावरचा विश्वास तुम्ही कमी होऊन दिलेला नाही आहे. त्यांच्यावरचा विश्वासच तुम्हाला इथपर्यंत घेऊन आला. इथपर्यंत पोचणं ही सोपी गोष्ट नाही आहे. हा विश्वास आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून इथपर्यंत हे सगळं मिळवणं सोपं नाही आहे. खूप पॉझिटिव्ह आणि खूप पॉवरफुल सोल आहात आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुमचा मान सन्मान आणि तुमचं हे जे रूप आहे, जे प्रेमळ रूप आहे ते बाहेर काढतायत. Thank you so much charity. एक जे तुम्ही दान पुण्य जे करताय, जे डोनेट करताय आणि सर्वांना जी मदत करताय, त्या मदतीचं फळ आणि त्या मदतीचं हे तुम्हाला फळ तुम्हाला देण्याची ही आता वेळ आली. कारण परमेश्वर कुणाचीही झोळी कधीच रिकामी ठेवत नाहीत आणि ज्यांनी काही दिलं आहे त्यांना ते 10 पटीनं 100 पटीनं ते देतात. पण ती देताना फक्त तुमची ती <coughs> परीक्षा असते, सॉरी, परीक्षा असते. तुम्ही त्या परीक्षेत पास होताय का हे ते बघत असतात आणि म्हणून ते बरेच वेळ तुमच्याकडनं घेतात आणि तुम्हाला देतातही. पण देतील म्हणून तुम्ही करताय का निस्वार्थपणे तुम्ही करताय ह्याचीही परीक्षा याच्यामध्ये होते. तर तुम्ही हे सगळं निस्वार्थपणे आणि प्रेमाने सगळं केलेलं आहे आणि म्हणूनच ते तुमच्या मानसन्मानात वाढ करतायत. <coughs> तुमची इंट्युशन्स पॉवर वाढते, इंट्युशन पॉवर वाढते. हे पौर्णिमेचं हे जे कार्ड आहे the moon आणि हे चंद्राच्या एनर्जीमध्ये जे इथून तुमचं जे हे असेल ते तुमची इंट्युशन पॉवर खूप वाढणार आहे आणि जे ट्रूथ आहे, जे स्पिरिच्युअल गिफ्ट्स आहेत ते सुद्धा तुमचे ओपन होत आहेत आणि तुम्हाला ज्या गोष्टी म्हणजे स्वप्नांद्वारे तुम्हाला सांगितलं जाईल की तुमचे पुढचे मार्गही तुम्हाला दाखवले जातील. Thank you so much lady Venus. Downloads and understanding. हां, तुम्हाला मेसेजेस मिळतील. मेसेजेसमध्ये तुम्ही वाचत असाल किंवा टॅरो रिडिंग कुणाचीही तुम्ही कुठेही टॅरो रिडिंग तुम्ही ऐकत असाल आणि तुम्हाला मेसेजेस मिळत असतील, तुमचे इंट्युशन्स ते मिळत असतील किंवा काहीही तुम्हाला हे करताना कुठलीही मूवी बघत असाल किंवा सॉन्ग ऐकत असाल, काहीही होत असेल त्यावेळी तुम्हाला काहीतरी डाउनलोड्स येतील, काहीतरी मेसेज असे मिळतील की तुम्हाला तुमच्यातले काही गिफ्ट्स ओपन ते होतील. Thank you so much, thank you <laughs> thank you, thank you so much. Shrikrishna तुमचा मान सन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतं नवीन रूप देत आहेत? एक ज्ञानाचं रूप देत आहेत, एक खूप पॉवरफुल रूप. आणि हे यामध्ये श्रीकृष्णांचाही आशीर्वाद आहेच, पण बाप्पांचाही आशीर्वाद आहे, श्री गणेशांचा आशीर्वाद आहे. आणि जिथं श्री गणेशांचा आशीर्वाद तिथं काहीच कमी नाही, काहीच कमी नाही, लक्षात घ्या. आणि खूप छान, खूप स्पिरिच्युअल सपोर्ट आहे तुम्हाला. परमेश्वराचा आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे, श्री गणेशांचा आशीर्वाद आहे. आणि जेव्हा श्री गणेशांचा आशीर्वाद असतो तिथं सगळं नवीन नवीन, आणि हे सगळं नवीन रूप आहे तुमचं. तुमचं हे स्पिरिच्युअल रूप आहे, तुमचं हे आध्यात्मिक रूप आहे, तुमचं खरेपणाचं रूप आहे आणि पॉवरफुल रूप आहे. आणि ते तुमचं श्रीकृष्ण बाहेर काढतायत, म्हणूनच तुमचा मान सन्मान वाढवतायत. आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने तुमच्या ह्या मानसन्मानामध्ये खूप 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 वाढ होणार आहे, खूप वाढ होते. Thank you, thank you so much, thank you so much Bappa, thank you so much, thank you. Focus intention. फक्त तुम्ही तुमचं जे फोकस्ड आहे, तुमचा जो हे आहे, ध्येय आहे, त्या ध्येयावरचा फोकस तुम्ही हलवू नका. जे परमेश्वरानं तुम्हाला जे दिलेलं आहे त्याच्यावर फोकस करून तुम्ही पुढं जाताय. तुम्हाला आता फक्त तुमच्या ध्येयावर पुढं जायचं आहे. किंवा जेव्हा बघा श्री अर्जुन, जेव्हा अर्जुन आपल्या ते माशाचा डोळा फोडतायत, हे असं मला ते चित्र असं दिसतंय बरं का, म्हणून मी सांगते. त्यांचा फोकस्ड कसा होता, खाली पाण्यात बघून तो माशाचा डोळा फोडायचा होता वरती, हे तो बाणाने त्यांची नजर, त्यांचं लक्ष, तुमची ती नजर, तुमचं ते लक्ष आणि तुमचं फोकस फक्त तुमच्या कार्यावर असायला पाहिजे. असं श्रीकृष्णांचा तुमच्यासाठी हा मेसेज आहे की तुमच्या कार्यावरचं तुमचं लक्ष, तुमचा फोकस हा ढळू द्यायचा नाही आहे. तुम्ही देत नाही आहात. आता तुमचा पूर्ण लक्ष हे तुमच्या कार्य पूर्ण करण्यामध्येच आहे आणि ते तुमच्या कार्यात श्रीकृष्ण तुम्हाला यश देत आहेत, तुमचा मान सन्मान वाढवत आहेत, तुमचं एक पॉवरफुल रूप बाहेर काढतायत. आणि ही रीडिंग खूप छान झाली आहे. Thank you, thank you so much, thank you. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि कमेंट करा रीडिंग कशी वाटली. मला तरी खूप आवडली, छान आहे. <laughs> Thank you, thank you so much. आणि श्रीकृष्णांचं प्रेम असंच तुमच्यावर राहो, बाप्पांचं प्रेम असंच तुम्हा सर्वांवर राहो आणि अशीच आपली फॅमिली, आपला परिवार खूप खूप मोठा हो हो ह्याच सदिच्छा तुमच्याही सदिच्छा आपल्या या चॅनलला आहेतच आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकता. प्लीज कॉल नका करू, मेसेज करा, मी मेसेजला रिप्लाय देते. आणि आपल्या चॅनलवर आपण पर्सनल रीडिंगसाठी चार्जेस घेत नाही आहे. तुम्ही स्वखुशीने, तुमच्या स्वइच्छेने तुम्ही चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you so much.